नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. आपण पाहताय Aapla Awaj. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज नानासाहेब धर्माधिकारी यांचा स्मृतिदिन. ठाणे जिल्ह्यातील रेवदंडा येथील नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आज देशभर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. याचाच एक भाग म्हणून जुन्नर शहरातही सर्व शासकीय कार्यालयामध्ये आज स्वच्छता मोहीम करण्यात आली. जुन्नरचे तहसील कार्यालय, वन विभाग कार्यालय आणि पोलीस स्टेशन आवारात या निमित्ताने हजारो हात एकत्र आले होते. याच स्वच्छता मोहिमेत सहभागी झालेल्या स्वच्छता दूतांशी बातचीत केली आमचा प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी.
आता आपण जुन्नर तहसील कार्यालयाच्या मागच्या बाजूला आहोत. अ, जुन्नर तहसील अ, कार्यालय असेल, जुन्नर पोलीस स्टेशन असेल, तसेच या ठिकाणी आपण उभे आहोत हे भूमी अभिलेख कार्यालय असेल. या ठिकाणी अ, नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने जी स्वच्छता मोहीम राबवली गेलेली आहे, अ, जवळजवळ संपूर्ण परिसर हा स्वच्छ झालेला आहे. अ, माझ्याबरोबर जुन्नर नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षा अलकाताई फुलपगार आहेत. अ, ताई, आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून आपण जुन्नर शहरामध्ये वेळोवेळी अ, स्वच्छता मोहीम राबवतच असतो. मात्र नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान हे असं प्रतिष्ठान आहे की जे नेहमी मग ते स्वतंत्र दिवस पंधरा ऑगस्ट असो किंवा इतर त्यांचं पुण्यस्मरण असो, अ, याचं औचित्य साधून ते स्वच्छता मोहीम राबवत असतात. तर त्यांनी आज जी ही स्वच्छता मोहीम राबवलेली आहे, संपूर्ण परिसर स्वच्छ झालेला आहे, याविषयी आपण काय सांगाल?
खरं तर नानासाहेब धर्माधिकारी जे प्रतिष्ठान आहे त्या प्रतिष्ठानला मी पहिल्यांदाच सॅल्यूट करते की खऱ्या अर्थाने जुन्नर शहरामध्ये स्वच्छता असावी हे त्यांचं जे उद्दिष्ट आहे. तर आणि नुसती स्वच्छता नाही तर त्यांनी वृक्ष लाव लागवड असेल किंवा इतर जी सामाजिक कामं असतील ती किमान आपल्या तालुक्यामध्ये ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण याच्यात त्यांचं ते प्रतिष्ठान राबवतं आहे. परंतु आपल्या जुन्नर शहरामध्ये किंवा जुन्नर तालुक्यामध्ये हे सगळं वा स्वच्छता मोहीम किंवा इतर सामाजिक कामं करतायत, तर त्यांचं पहिल्यांदा मी हार्दिक अभिनंदन कर करते. जुन्नर नगरपालिकेच्या वतीने तर खऱ्या अर्थाने स्वच्छता होतच असते, परंतु मला तर जुन्नर शहरातल्या महिला असतील तर ह्या माध्यमातून तुम्ही खरंच एकदम चांगला उपक्रम घेतला की ह्या माध्यमातून मला जुन्नर शहरातल्या महिला असतील, जुन्नर शहरातल्या ऑफिस असतील, जुन्नर शहरातल्या ऑफिसांमध्ये काम करणारे कर्मचारी असतील, महिलांनी किमान एवढं लक्षात घेतलं पाहिजे की आपण कचरा हा कचरा गाडीतच टाकला पाहिजे. जे दुकानदार असतील, जे भाजी विक्रेते असतील यांनाही मला ह्या माध्यमातून सांगायचे की आपल्याला जुन्नर शहर जर स्वच्छ ठेवायचं असेल तर नगरपालिका सगळ्याच गोष्टींना काही पुरी पडत नाही आहे. त्याच्यामुळं जे दुकानदार असतील, भाजीवाले असतील, मच्छी मार्केटवाले असतील, चिकन मार्केटवाले असतील किंवा घरगुती महिला असेल, त्यांना सगळ्यांना मी या माध्यमातून विनंती करेल की आपला कचरा हा कचरा गाडीतच गेला पाहिजे की जेणेकरून आपलं जुन्नर शहर स्वच्छ राहील. खरं तर हे प्रतिष्ठान हे सगळं करतंय याचा बोध आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे, एवढंच मी या वतीने सांगते आणि त्या प्रतिष्ठानला पुन्हा एकदा सॅल्यूट करते.
आपण पाहिलं की उपनगराध्यक्ष अलकाताई फुलपगार यांनी सांगितलं की नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान हे जे आहे की केवळ जुन्नर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचा हा स्वच्छतेचा उपक्रम राबवित असते. स्वच्छ भारत अभियान जर खऱ्या अर्थानं सार्थ ठरवायचं असेल तर असं म्हटलं जातं की जर एखाद्या चांगल्या कार्याची सुरुवात ही प्रथमतः स्वतःपासून झाली पाहिजे. मला वाटतं स्वच्छ भारत अभियान जर खऱ्या अर्थानं जर सफल व्हायचं असेल तर भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. आपला कचरा हा कचरा पेटीतच टाकला पाहिजे असं अलकाताईंनी या ठिकाणी सांगितलं आहे. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं स्वच्छता मोहीम जुन्नर पोलीस स्टेशनच्या आवारात, तहसीलच्या आवारात राबवली गेलेली आहे. माझ्यासोबत या प्रतिष्ठानचे श्री सदस्य आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की तुम्ही ही जी स्वच्छता मोहीम राबवलेली आहे याच्या मागची त्यांची नेमकी संकल्पना काय आहे. सर, तुम्ही ही जी स्वच्छता मोहीम राबवलेली आहे याच्या मागचा तुमचा उद्देश काय?
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या सौजन्याने ही स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आलेली आहे.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांना केंद्र सरकारने सव्वीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी पद्मश्री पुरस्कार जाहीर केला आहे. हे हे अभियान संपूर्ण महाराष्ट्रात व महाराष्ट्राबाहेरही प्रामुख्याने कर्नाटक, गुजरात, गोवा, केरळ, तामिळनाडू, हरियाणा, राजस्थान, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली इत्यादी राज्यांमध्ये म्हणजे एकशे अठ्ठेचाळीस शहरांमध्ये सुमारे चौदाशे चौतीस सरकारी कार्यालय, एकशे पंधरा रेल्वे स्टेशन व सुमारे दोन हजार सातशे वीस किलोमीटर लांबीचे शहरातील रस्ते, पोलीस ठाणे, सरकारी कार्यालय, बसस्थानके, रुग्णालय येथे स्वच्छता करण्यात येणार आहे. हे संपूर्ण अभियान अंमलात आणताना प्रशासनाच्या सहकार्याने परंतु कोणताही अतिरिक्त बोजा पडणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे. हातमोजे, झाडू, मास्क, कचरा उचलण्याचे साहित्य प्रतिष्ठानतर्फे पुरवण्यात येणार आहे. जमा केलेला कचरा सरकारी अथवा खाजगी वाहनातून डम्पिंग ग्राउंडपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. तसेच स्वच्छ भारत अभियानचे महामहिम राज्यपालांनी नियुक्त केलेले स्वच्छता दूत डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे हे कार्य आहे.
अ, आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही जी स्वच्छता मोहीम राबवली जाते, अ, स्वच्छतेसाठी लागणारी सर्व साहित्य आपण पुरवलेली आहेत. अ, मात्र जुन्नर नगरपालिकेच्या माध्यमातून देखील अ, स्वच्छता गाड्या, कचरा गाड्या पुरवलेल्या आहेत. या निमित्त काय सांगाल?
त्यांनी देखील म्हणजे योग्य प्रकारे आम्हाला म्हणजे हे दिलेलं, मदत केलेली आहे. प्रशासन आणि सांगितलेलंच आहे की प्रशासनावर जास्त कोणताही बोजा पडता पडू नये, हे जास्त दक्षता घेतली जाते आमच्या प्रतिष्ठानमार्फत. आणि तसं पाहायला गेलं तर ज जुन्नर नवीन बस स्थानक आहे, हे आत्तापर्यंत दोन वेळा स्वच्छता झालेली आहे त्याची. त्याचप्रमाणे तुमचं सरकारी रुग्णालय आहे, त्याचप्रमाणे लेण्याद्रीला देखील वृक्षारोपण आणि संवर्धन केलेलं आहे. म्हणजे अशी बरीच कार्य जुन्नर शहरामध्ये झालेली आहेत. तुमचं आळेफाट्याचं बसस्थानक देखील स्वच्छता झालेली आहे तिकडे पण.
अ, नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आपण ही स्वच्छता मोहीम राबवतच असतो वेळोवेळी. स्वतंत्र दिवस असो किंवा इतर अ, कोणतेही दिवस आपण संपूर्ण भारतभर हा उपक्रम राबवतो. आपण स्वच्छता केल्यानंतर आठ दहा दिवसानंतर पुन्हा ही अ, जी परिस्थिती आहे कचऱ्याची जैसे ते होते, ही चिरकाल स्वच्छता राहण्यासाठी नेमकं काय उपक्रम केला पाहिजे आणि इतर अ, ज्या संस्था आहेत सेवाभावी त्यांना तुम्ही नेमका काय संदेश द्याल?
नाही, प्रतिष्ठानातर्फे आम्हाला एवढीच शिकवण आहे. डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांनी जे कार्य सुरू केलेलं आहे ही स्वच्छता आहेच आहे, पण कसं माणसाची जर मनं स्वच्छ असतील तर तो आपला प्रत्येकजण आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला तर आपोआपच आपलं गाव, शहर, राज्य सगळं स्वच्छच होणार आहे. हे प्रत्येकाने स्वतः जबाबदारी उचलली पाहिजे. ही आप्पासाहेब सॉरी सांगता का हे वेगळा संदेश देण्याची काही गरज नाही, ज्याने त्याने स्वयंस्फूर्तीने हे कार्य केलं पाहिजे. ही आमची पहिल्यापासून मूळची शिकवणच आहे तशी परमार्थाची.
आपण पाहिलं की नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे हे जे सदस्य होते त्यांनी सांगितलेलं आहे की आपलं स्वतःचं जर मन अ, स्वच्छ असेल तर आपण देशाची स्वच्छता करू शकतो.
जुन्नर तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये तसेच आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते जुन्नर पोलीस स्टेशन च्या बरोबर समोर आपण उभे आहोत. माझ्यासोबत नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे काही सदस्य आहेत, त्याचबरोबर जुन्नर नगरपालिकेचे आरोग्य विभागाचे अधिकारी खत्री साहेब आहेत. आपण खत्री साहेबांकडून जाणून घेणार आहोत. खत्री साहेब, आपण ही जी स्वच्छता मोहीम नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवली गेलेली आहे, आपली नगरपालिका देखील वेळोवेळी स्वच्छता मोहीम राबवत असते, मात्र प्रतिष्ठान पंधरा ऑगस्ट असो, सव्वीस जानेवारी असो किंवा नानासाहेब धर्माधिकारी यांचं पुण्यस्मरण असो, अशा विविध दिवसांचे औ औचित्य साधून हा स्वच्छतेचा उपक्रम राबवते. तर आजच्या या उपक्रमाबद्दल आपण काय सांगाल?
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा इथं जुन्नर शहर व परिसरातील जे सर्व केंद्र आहेत त्यांचे सर्व दास आहेत, सर्व या ठिकाणी चारशे ते पाचशे दास या ठिकाणी आलेले आहेत. आणि तहसील कचेरीचा आवार, तहसील कचेरी कार्यालय, ट्रेझरी ऑफिस, पोलीस स्टेशन, वन विभागाचं ऑफिस, कोर्टाची मागील बाजू, तसेच सिटी सर्वे कार्यालय, कोषागार कार्यालय या परिसरामध्ये अनेक वर्षापासून झाडाच्या जे कचरा, पालापाचोळा, जो गवत वगैरे उगवलेलं होतं, सगळा जो कचरा होता तो सर्व दासांनी स्वच्छ केलेला आहे. या ठिकाणी असलेल्या मोताऱ्या बाथरूमसहित सर्व पाणी टँकर आणून सगळं स्वच्छ केलेलं आहे. त्यासाठी लागणारी जी मदत आहे वाहनांची वगैरे ती जुन्नर नगरपालिकेने केलेली आहे. आणि या ठिकाणी अतिशय स्वच्छतेचं काम हे सर्व दास अतिशय मनापासून तन्मनधनाने करत आहेत आणि अतिशय यांचं कौतुक करण्यासारखं आहे. या सर्व उपक्रमाबद्दल नगरपालिकेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. आणि अतिशय हे सुंदर केलेलं कामकाज हे जर लोकांनी पाहिलं तर लोक एकत्र आल्यानंतर काय होऊ शकतं, किती चांगलं होऊ शकतं, किती स्वच्छता राहू शकते याचं एक प्रात्यक्षिक या ना नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या सर्व दासांनी दाखवून दिलेलं आहे. याचं अनुकरण सर्व ज्या प्रतिष्ठान वगैरे आहे त्यांनी करावं, याप्रमाणे सगळी स्वच्छता राहील आणि त्याचा सर्व सर्वांना त्याचा फायदा होईल असं मी या ठिकाणी नमूद करतो.
या ठिकाणी स्वच्छता मोहीम झालेली आहे, मात्र कायमस्वरूपी या ठिकाणी स्वच्छता राहावी यासाठी नेमके काय प्रयत्न केले गेले पाहिजे?
या ठिकाणी ती इथून पुढची जी स्वच्छता आहे ही कायमस्वरूपी राहण्यासाठी ज्या त्या विभागाचे जे कार्यालय आहे त्या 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 विभागांनी त्याचं नियोजन करून यापुढे ही स्वच्छता कायमस्वरूपी राहण्यासाठी प्रयत्न करावेत. त्यासाठी लागणारी जी मदत असेल ती आरोग्य विभाग, जुन्नर नगरपालिका ही त्यांच्या पाठीशी उभं राहून सदैव मदत करण्यास तयार आहे. आणि या दासांनी जे काम केलेले आहे अतिशय कौतुकास्पद आहे. आणि सकाळी सात वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम स्वच्छतेचा केलेला आहे. कुठल्याही शासकीय कामात किंवा कुठल्याही या कार्यालयीन कामात कोणत्या नागरिकांना किंवा कार्यालयाला अडथळा होणार नाही याकरता सर्व दास हे सात वाजता सकाळी आले, त्यांच्याबरोबर ती वाहनं, स्वच्छतेचं साहित्य आणून त्यांनी कार्यालयीन वेळेपूर्वी सकाळी दहापूर्वी सगळी स्वच्छता पूर्ण केलेली आहे. अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. त्यामुळे यापुढची जी स्वच्छता कायम राहण्यासाठी ज्या त्या कार्यालयांनी प्रयत्न करावे त्यासाठी लागणारी मदत ही नगरपालिका आरोग्य विभाग जरूर करेल. शहरामध्ये कचराकुंडी विरहित सुंदर शहर केलेलं आहे. जो काही रोज कचरा पडतो तो रोज आम्ही कलेक्ट करतो. इथं बाहेर एक गोडाऊनजवळ ट्रॉली ठेवलेली आहे, त्या ठिकाणी तो ट्रॉलीमधनं रोजच्या रोज कचरा डेपोला नेऊन टाकला जातो. आणि कचरा कुंडी विरहित म्हणजे कुठे कचरा रोज साठवून द्यायचा नाही, रोज रोज साठणारा कचरा रोज उचलून कचरा डेपोला नेऊन टाकायचं, हे आमचं रोजचं सध्याचं कामकाज असल्यामुळं आम्ही ते स्वच्छता कायमस्वरूपी ठेवत आहोत.
नक्कीच जुन्नर नगरपालिका तसेच नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान जुन्नर शहर स्वच्छ राहण्यासाठी वेळोवेळी प्रयत्न करत असते. माझ्यासोबत नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे सदस्य आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की सर, ही जी स्वच्छता राबवली याविषयी आपल्याला नेमकं काय वाटतंय?
आजचा जो दिवस आहे एक मार्च, नानासाहेब धर्माधिकारी यांचा जन्मदिवस आहे. या जन्मस्मृतीनिमित्त आमच्या जुन्नर तालुक्यातले नव्हे तर टोटल महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे सगळे जे धर्माधिकाऱ्यांचे दास आहेत, हे सर्व दास स्मृती दिनानिमित्त स्वच्छता मोहिमेचा कार्यक्रम राबवत असतात. या निमित्ताने चालू वर्षी आमच्या सद्गुरू आज्ञेने आलेल्या आज्ञेप्रमाणे जुन्नर पोलीस स्टेशन, तहसील कचेरी आणि त्यामध्ये अंतर्गत असलेली इतर ऑफिस यांचा जो एरिया आहे तो एरिया साफ करण्याचं निवेदन आल्यामुळं आमच्या सर्व दासांनी प्रामाणिकपणे सकाळी सात ते आत्ता दहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम स्वच्छतेचा अत्यंत चांगल्या प्रमाणे राबवलेला आहे. आणि यानंतर उरलेलं जे काम आहे सरकारी दवाखाना जुन्नर नगरपालिका या ठिकाणी आमचे सर्व दास जाणार आहे. आणि हे जे काम आहे हे पाहून इथल्या सर्व नागरिकांना अत्यंत आनंद झाला की अशाच प्रकारे कायमस्वरूपी स्वच्छता राहील याची आम्ही स्वतः दक्षता घेऊ असं प्रत्येक अधिकाऱ्यांनी आणि कार्यालयीन कामकाजातल्या लोकांनी आम्हाला अभिवचन दिलं आणि त्यामुळे ही स्वच्छता कायम राहील असं मी ठामपणे सांगतो.
नक्कीच नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने जी स्वच्छता झाली हे पाहून कार्यालयातील अधिकाऱ्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही देखील हा परिसर स्वच्छ राहण्यासाठी वेळोवेळी प्रयत्न करू आणि कुठेही कचरा होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ. लक्ष्मण दातखिळे, Aapla Awaj, जुन्नर.
आज इथेच थांबूया. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Aapla Awaj. हात तुमची साथ आमची. धन्यवाद.